काय नाव ताई?
सगुणा.
पूर्ण नाव सांगा.
लोखंडे.
गाव कोणतं?
शहागड.
तालुका अंबड, जिल्हा जालना.
हा.
बर, काय त्रास होता तुम्हाला?
ठणक्या वातीचा.
वाताचा त्रास होता.
हा.
बर.
अंगठण.
तर किती कसा त्रास राहायचा तुम्हाला?
मला सारखंच राहायचं, गुडघे, हात, पाय, डोकं.
नेहमी तुमचे हातपाय दुखत राहायचे?
सदाच.
गुडघ्यांना सूज राहायची?
राहायची.
हा, हातपायांना सूज राहायची?
हो.
उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं?
नाही.
हा.
हा.
नेहमी अंग दुखत राहायचं तुमचं?
सारखं.
बर.
हा.
मग इथं आलात तुम्ही आयुर्वेदिक औषध घ्यायला.
हा.
हा, एकदा औषध घेतल्यानंतर किती आराम वाटतो तुम्हाला आता?
आराम वाटतो मला. गुडघे राहिले, अंग ठणकायचं राहिलं.
हा.
दवाखानाच माझा तिकडचा बंद झाला.
बर.
हा.
त्यावेळेस तुम्ही नेहमी दवाखान्यात जायच्या?
सारखे होते, सारखे 8 दिवसाला.
8 दिवसाला दवाखान्यात जायच्या?
8 दिवसाला, 15 दिवसाला सारखा दवाखाना.
बर.
पण आता इथं आल्यापासून चांगलं वाटतंय जरा.
इथं आल्यापासून आता इथं आल्यापासून आता दवाखाना बंद झाला?
बंदच झाला.
बर, वाताला आता चांगला फरक पडला?
वाताला बी बरं.
बर.
गुडघ्याला.
समाधानी आहेत का?
एकदम समाधान.